अरबाज मिल गया अपने को खेकडा, आज इसका रसा हो जाएगा. मित्रांनो खेकडो भेटलेलो असा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर तुमचा परत एकदा स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो आज परत एकदा इलय कुर्ले पकडू आणि ते पण शिवडी गेलंय मागच्या स्पॉटला. मागचे तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, चार पाच कुर्ले गावलेले. तर तेव्हा पाणी चांगला फुल भरला नव्हता. आता मित्राक फोन केलाय, तो म्हणता पाणी चांगला भरलेला असा, आज कुर्ले गावण्याची शक्यता जास्त असता, त्यामुळे आणलंय आतडी बितडी आणलंय. आता बघूया थंय जाऊन चला किती कुर्ले गावतात. तर मित्रांनो हे बघा दोन टाक बांधलंय आणि एक टाकलंय भुतूर. आणि मित्रांनो आज पाणी ना जाम इलेला असा, त्यामुळे आज खेकडे गावण्याची संभावना जास्त असा. त्याका जरा त्याला पाणी दाखव किती इला आता, पाणी दाखव बा, पाणी दाखव. बघा पाणी कसला भरला ना बघा तुडुंब.
हम्म.
तर आता आपल्याला मजा येते या व्हिडिओ व्हिडिओ करू, बघूया. तर मित्रांनो ह्या बांधून घेतोय आणि तुम्हाला डायरेक्ट टाकणार भेटते आता. आता बघूया आता स्ट्राईक तर असतली जाम कुर्ल्यांची, कारण त्या खडकांच्या वरती गेला पाणी. तर आज बघूया, तुमका दाखवतोय, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा माझे व्हिडिओ.
हा.
चला आपण भेटूया त्या व्हिडिओ टाकताना झाळी आहे.
हम्म.
चला सहा झाळी आहेत माझ्याकडे पण.
चरपई ह्या सारे.
तर मित्रांनो ह्या बघा हे असा बांधून घेतलंय. आता पुढे टाकते, पुढे खडका जास्त आहेत कारण खडकात ना कुर्ले गावतले.
हम्म.
तर मित्रांनो हे बघा बाकी सगळी ती चार झाळी त्याला आणि टाकलंय पुढे, आणि दोन झाळी हय्याक टाकतोय आणि पुढे एक टाकतोय, म्हणजे जवळजवळ नको म्हणून. बघूया काय स्ट्राईक होता ती. हे बघा हे असा आतडी आणि हे लावून घेतलंय. हा बघा असं कोंबड्याच्या मुंडकी पण आणलंय आज. मागे कुठल्या गावात नाही, तर आता कोंबड्याच्या मुंडकी गावतो का बघूया. बघा हय्याक टाकले झाडा, बघूया काय गावता काय. असाच ह्या पुढे झाडा पुढे टाकून घेतोय. तुमका आता व्हिडिओ काढ, हे झाडी उचलताना भेटतोय वरती, ह्या दगड पुढे टाकून टाकून येतोय मी. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत मी पुढे जाऊन येतोय. लवकर लवकर सबस्क्राईब करा. ह्या मग ह्या व्हिडिओ पन्नास सबस्क्रायबर माका होयत आता असत एट फिफ्टी वन सबस्क्रायबर आता असत, आणि आता ह्या व्हिडिओ माका नऊशे पा पार होयत माका सबस्क्रायबर. तर त्याला जाऊन येते लवकर लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या माझे व्हिडिओ. तर मित्रांनो ह्या जा ही लाईनपासून पुढपर्यंत पुढे खडका असत, त्यामुळे तकडे टाकले जास्त. ह्या लाईनपासून हे बघा कडे सहा झाडी टाकलेली असत. आज आपल्या खेंका कुर्ल्यांका पकडूची हत आणि त्याचो रसो करून खावचो असा आज. तर बघूया किती गावतात ते आज. मागच्या एक वेळा इल्ले तेव्हा ना काय गावाक नाही जास्त, चारच कुर्ले गावले म्हणून त्यांका परत सोडून दिलंय. आता मोठे झाले असले त्यांका परत नेऊ गेलंय. बघूया काय स्ट्राईक होता ती. तर मित्रांनो आता जातं उचलूक, ती पंधरा वीस मिनिटं झाली असत. आता मी ह्यो माझो व्हिडिओ करू करू देतोय ह्याच्याकडे. धर व्हिडिओ काढ, ऐसंही बघत.
चला मित्रांनो, जाऊया का याच्यात काढूया, गावचं काय बघूया. पिशी मत्ता मोठी आणलोय मी. मित्रांनो, भैया का अं, पुढे का उचलते आता बघा काय भेटतात आता. ए, बो- उंगली निकाल, उंगली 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 निकाल नाही इधर का.
उंगली नहीं आ रहा.
बघते मित्रांनो, उचलतंय. गणपती बाप्पा मोरया. अरे यार, ये कोने में गया था रे? काय है क्या नाही मित्रांनो, ह्या झाडात काय भेटाक नाही, दुसरा बघते झाडा. इधर इधर नाही झाला.
इधर है पैर के बाजू.
मित्रांनो, तीन जाळी झाली पण काय भेटाक नाही अजून, भवानी नाही झाली. हा जागेवाले की जय. आता तरी बघू भेटा नाही. अरबाज मिल गया अपने को खेकडा, आज इसका रसा हो जाएगा. मित्रांनो, खेकडो भेटलेलो असा, साईज पण मस्तच हा. भावानो, डेंगे विंगे मस्त, एक काम पच्चीस झालेला असा मित्रांनो. आता बघूया, ही काढतोय आणि तिकडे ठेवतोय. दाखव अरबाज, दाखव अपना खेकडा कित कितना बडा आहे. तर मांस सगळा ना मित्रांनो काढून टाकले ना असा. आता परत बांधते. पहिले खेकडा काढून घेतोय बाहेर आणि माझ्या पिशेत टाकलंय. पिशी पण आणलंय मोठी, ते पहिले पिशे टाकून घेतोय आणि ती पण झाळी काढून घेते आता. मित्रांनो, हे बघा साईज मस्त भेटली असा. हे बघा डेंगे विंगे एकदम पद्धतशीर हत. ह्यो मी खातलोय, हे दोन मी डेंगे खातलोय, तुमका दाखवतोय व्हिडिओत. हे बघा मस्त साईज भेटली हा. आता बांधून ठेवतोय माझ्या पिशवीत. मित्रांनो, जाम वैताग गेलो, काय स्ट्राईक वगैरे काय नव्हती, कंटाळून जाते घरात आता. एकच भेटली तेवढीच. आता परत कुर्ल्यांका काही कधी येऊचंय ना. आता मासे दिसले आहेत माका, आता माशांचं घर आणतलंय पुढच्या संडे नाही कधी येईन तेव्हा तेव्हा तुमका भेटतंय. ही व्हिडिओ हय स्टॉप करतोय. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला बाय.